नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजी सांगते, जर कोणती मुलगी तुम्हाला रोज मेसेज, कॉल करत असेल तर तिची ही अपेक्षा असते की तुम्ही तिच्यावर लक्ष द्यावं, तिच्याकडे नजरअंदाज करू नये. सायकोलॉजीनुसार जेवढं अधिक आपण एखाद्या व्यक्तीविषयी विचार करतो तेवढंच आपण त्याच्यावर जास्त विश्वास ठेवू लागतो. सायकोलॉजीनुसार झाडांबरोबर टाईम घालवला तर आपण तणावातून मुक्त राहतो आणि आपले विचार पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होते. नेहमी सुंदर व्यक्तींना बुद्धी नसल्या तरीही लोक त्यांना बुद्धिमानच समजतात. सायकोलॉजीनुसार कोणावर तुम्हाला खरं प्रेम झालं तर ठरवून पण तुम्ही त्या व्यक्तीला इग्नोर नाही करू शकत. गरजेपेक्षा जास्त वेळ आणि इज्जत देण्याने पण लोक बदलतात. सारखं सारखं एखाद्याला वेळ मागण्यापेक्षा चांगलं एकटं राहायला शिका. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की समोरची व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते का नाही, तेव्हा काही दिवस त्या व्यक्तीपासून दूर व्हा. तेव्हा तुम्हाला समजेल की त्या व्यक्तीला तुमची किती काळजी आहे आणि ती व्यक्ती तुमच्यावर किती प्रेम करते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.